शिक्षण अधिकारी, संबंधित गट शिक्षण अधिकारी, संस्था चालक, संस्थेचे मुख्याध्यापक यांच्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई व्हावी, अन्यथा 15 दिवसाच्या आत कलेक्टर ऑफिसच्या समोर आमरण उपोषण करणार. बियाणी सैनिकी शाळेत होता. त्यांनी त्यांना लिव्हिंग करता वारंवार भेटले, त्यांनी वारंवार मागणी केली, परंतु यांनी त्यांना लिव्हिंग देण्यास नकार दिला. तुमची फी असेल तोपर्यंत तुम्ही यायचं नाही. आणि हे सैनिकी शाळेचा जो विषय आहे भुसावळ येथील, त्या संदर्भात माझ्याकडे एव्हिडन्स आहे. शिक्षण संचालक कार्यालयाने मला पत्र दिलेलं आहे की सदरच्या सैनिकी शाळेला परवानगीच दिलेली नाही आहे. त्याचे पत्र आहे माझ्याकडे. आणि आज ह्या लोकांची जी फसवणूक झालेली आहे त्या संदर्भात यांचे 2 वर्षामध्ये मुलं आज शिक्षणापासून वंचित राहिलेले. संबंधित शिक्षण अधिकारी, संबंधित गट शिक्षण अधिकारी, संस्था चालक, संस्थेचे मुख्याध्यापक यांच्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई व्हावी, अन्यथा 15 दिवसाच्या आत कलेक्टर ऑफिसच्या समोर आमरण उपोषण करणार.
सर, शॉर्ट बाइट हो रहा है काफी डिटेल्स इन्फॉर्मेशन.
अरे मॅडम, रुको एक मिनिट, सवाल.
प्रश्न घ्या.
दादा, तुम्ही एक मुद्दा मांडला की त्या सैनिकी शाळेला परवानगीच नाही, तर या विद्यार्थ्यांना LC दिलं जात नाहीये. तुमचं खरं आहे, पण त्या विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान झालं तर त्या संदर्भात आपली काय भूमिका असणार आहे?
हा, त्या संदर्भात आम्ही कलेक्टर साहेबांना भेटणार आहे आणि त्यांना त्यांच्यावर कारवाईची मागणी करणार आहे. अन्यथा 15 दिवसात कारवाई नाही झाली तर आम्ही तिथे कलेक्टर ऑफिससमोर आमरण उपोषण करू.
सैनिकी शाळा कधीपासून सुरू आहे?
ही 2004 पासून चालू आहे.
तुम्हाला तुमच्या पाल्यांच्या ज्यावेळेस ॲडमिशन घेण्यात सांगण्यात आलं, तुम्ही घेतले समजा तिथं, त्यावेळी तुम्हाला काय सांगण्यात आलं होतं की सैनिकी शाळा आहे?
सैनिकी शाळा आहे.
मग तुमची फसवणूक झाली एक प्रकारे.
हो, आणि सैनिकी शाळामध्ये गेटच्या मध्ये जातानाच मोठ्या बोर्डवर लिहिलेलं आहे बियाणी मिलिटरी स्कूल. आणि सैनिकी शाळा म्हणूनच पाल्य तिथे आम्ही टाकतो की बा एवढं यांची सैनिकी शाळा आहे म्हणून आम्ही तिथे विद्यार्थ्यांना टाकलेलं आहे.
बरं, विद्यार्थ्यांना शाळेत प्रवेश का दिला गेला नव्हता किंवा LC परत का केला जात नाही, नेमकं काय कारण आहे?
LC त्यांनी करोनामध्ये यांच्याकडे 15,000 रुपये फीस होती आणि करोना काळामध्ये 15,000 रुपये फी हे द्यायला तयार आहे. त्यानंतर यांनी त्यांचे विद्यार्थी तिकडे आपल्या गावामधल्या शाळेत ठेवले. त्या गावातल्या शाळेमध्ये त्यांनी सांगितलं की जोपर्यंत तुमचं LC येत नाही तोपर्यंत आम्हाला त्या शाळेमध्ये वर्गात विद्यार्थ्यांना बसू देणार नाही. आणि हे आज पण त्या पैसे 15,000 सोडून 1 लाख रुपये फीची मागणी करतात आहे. भुसावळ येथील बियाणी मिलिटरी स्कूलचे मुख्याध्यापक DM Patil आणि जे पाल्य आहे त्यांना गेटवरच वॉचमॅन पैसे असतील तर आत जा, नाही तर बाहेर जा, असं स्पष्ट म्हणतात.
DM Patil तुमची रेकॉर्डिंग सांगा.
तिकडे ते
मी पहिलीला ज्यावेळेस ॲडमिशन केली पोरग्याची, त्यावेळेस त्यांनी सांगितलं की आपली मिलिटरी स्कूल आहे बुवा. पहिलीला ॲडमिशन केल्यानंतर त्यांची आमची डील झाली, 60,000 रुपये पहिल्या वर्षाची फी राहील बुवा. 60,000प्रमाणे मी त्यांना टायमाटायमावर जसे पोरग्याला भेटायला गेलो त्यावेळेस मी माझ्या पद्धतीने फी देत आलो. 15,000 रुपये बाकी होते. नंतर पहिलीत मुलगा पास झाला, दुसऱ्या वर्षी गेलो, दुसऱ्या वर्षी ते टाकल्यानंतर लॉकडाऊन चालू झालं की त्यांना म्हटलं, मी चेक दिला त्यांना, म्हटलं तू 8-10 दिवसात मी ते विड्रॉल करून घेऊ. त्यांनी चेक पण टाकला, तोपर्यंत लॉकडाऊन लागून गेला. त्यांना म्हटलं आता तुमचा विषय लॉकडाऊन असल्यामुळे मी पुढच्या वेळेस पोरगाला टाकेल. तेव्हा लॉकडाऊन लागल्यानंतर 2 वर्ष घरीच राहिला पोरगा. नंतर शाळेत जायच्या वेळेस आलो मी लॉकडाऊनच्या वेळेस, आमच्या गावात संस्थावाल्यांनी सांगितलं की हा लॉकडाऊन किती वर्ष चालतो आणि काय चालतो बुवा, त्याच्यापेक्षा तू LC काढून आण बुवा. मी LC काढायला जायचं गेटपर्यंत त्यांना मध्ये एंट्री आम्हाला काही देत नव्हतं ती, की आम्हाला LC पाहिजे. ते म्हणायचे की तुमचं पुढे एंट्रीमध्ये तुमचं पोरग्याचं काम होऊन जाईल, कशाला नुकसान करताय. ते 2 दिवस आमची दिशाभूल करत चालले ते. त्याच्यामुळे 2 वर्ष गेले. 2 वर्ष लॉकडाऊन गेल्यानंतर तिसऱ्या वर्षी परत गेलो. ते म्हणे नाही म्हणे तुम्हाला लॉकडाऊनची फी भरावंच लागेल, एवढी एवढी फी असेल तर तुमच्या पोरगं पाठवा शाळेत, नाही तर पाठवू नका. त्यांच्यावर विश्वास केली, बराचदार केली. परत गावात मी माझ्या पोरांना पाठवायला लागलो. ज्या दिवशी आम्ही गावात जायचं संस्थेत, आमच्या देखत त्या पोरांना बसू द्यायचे, पण घरी आल्यानंतर परत त्या पोरांना पाठवून द्यायचे ते शिक्षक लोक. यांना मी संस्थेकडनं लेटर पॅडवर मागितलं बी LC, आम्हाला LC मिळायला पाहिजे बुवा, पण यांनी LC पाठवलीच नाही की एवढी एवढी फी आहे बुवा. आणि तुम्ही तिथले कॅमेरा चेक करा, तिथे त्यांच्या रेकॉर्ड रूम चेक करा की पोरं कधी आले आहेत काय. लॉकडाऊन नंतर आमचे मुलं तिथे गेलेच नाही आहेत.
त्यांनी तुम्हाला असं काहीतरी आश्वासन दिलं होतं की तुम्ही कास्ट कॅटेगरीचा फायदा घेऊन मोफत शिक्षण दिलं जाईल.
हा ना, मग पहिलेला पोर होते ना, नंतर लॉकडाऊन लागले 2 वर्षे. लॉकडाऊन लागल्यानंतर मी त्यांच्याकडे LC मागायला गेलो, तेव्हा त्यांनी नाही सांगितलं आम्हाला की तुम्ही LC काढू नका बुवा, तुमच्या कॅटेगरीत काम होईल बुवा, तुमच्या पोरं इथे 12वीपर्यंत शिकतील बुवा. उलटे ना आम्हाला पोरं द्या बुवा तुम्ही NTचे. त्यांची मागणी ती होय आमच्याकडे.
आता आपली काय भूमिका आहे, काय करायला पाहिजे त्यांना?
काही नाही, रीतसर त्यांनी फसवणूक केली, त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हायलाच पाहिजे. आता जसं मग आमच्या पोरांचं नुकसान केलं आहे त्यांनी, त्यांचं त्याच्यात फोड भागावं लागणार आहे त्यांना.
किती पैसे मागतायत तुमच्याकडे एकूण ते आता?
असे आणखी काही विद्यार्थी?
आता 1,02,000 रुपये मागताय माझ्याकडे DM Patil sir.
बरं, तुमच्या दोघं पाल्यांची मिळून रक्कम
किती किती वर्षाची फी
नाही, एकाच माझं दुर्गेश राजेंद्र धनगर, त्याचं एकट्याचं, आणि त्याचं 92,000.
आहे की? त्यांचे
हां,
किती वर्षाची फी म्हणतात ते आता?
फी एक वर्षाची नाही द्या ना, पहिलीमध्ये पोरगा शिकला लॉकडाऊनपर्यंत तर आतापर्यंत 1 लाख रुपये मागताय ना माझ्याकडे, 1,02,000 रुपये.
नाही, लॉकडाऊन पासून तर आतापर्यंतची. म्हणजे 4 वर्षाची फी.
हां, म्हणजे 4 वर्ष तर पोरं गेलेच नाही ना, 2 वर्षे फक्त लॉकडाऊनचे 2 वर्षाची फी मागताय ते तेवढी. हे 2 वर्ष तर पोरं गावातच शिकताय ना आता, आणि जे लॉकडाऊनच्या पिरियड होता तेवढीच ती फी मागताय ना.
ओके.
2 वर्षाची.
हां, आणि ते DM Patil sir जे आहेत ना, ते संगीता मॅडम काय ते मॅडम काय म्हणतात बियाणे स्कूल मॅडम, ते मॅडम गेटवर आम्ही गेल्यानंतर ते आम्हाला एंट्रीच करू देत नाही मध्ये, की बुवा आम्ही त्यांना सांगताय की काहीतरी मार्ग काढू, बसू मॅडम आम्हाला येऊ द्या.
बियाणे.
तसे ते
गणेश ठाकूर म्हणून आहेत व वाचमेन तो येऊ देत नाही मध्ये.
हा ना, नाही त्यांनी आपल्या मुख्याध्यापक
ते
DM Patil यांना
DM Patil sir मग आम्हाला म्हणताय की बाहेर फी तुमची जेवढी आहे मी तुम्हाला पावती पाठवतो, तिथे LC तुम्हाला संस्थेत पाठवतो.
शाळेचं पूर्ण नाव काय?
त्यांची रीत म्हणजे 15,000 रुपये बाकी.
शाळेचं पूर्ण नाव काय?
मिलिटरीज बियाणी स्कूल भुसावळ.
कोणाची आणली?
मनोज बियाणी, संगीता बियाणी, मनोज बियाणी.